ऊसाच्या खोड्याच्या उत्पन्नाचा जर विचार केला तर जवळपास सुरुवातीच्या ऊसाच्या उत्पन्नापेक्षा आपल्याला तिथं साठ ते सत्तर टक्के उत्पन्न मिळतं. असं मी नाही तर नव्वद टक्के ऊस उत्पादक शेतकरी म्हणत असतात. पण त्यामध्ये दहा टक्के शेतकरी असे पण असतात की जे म्हणतात जर खोड्या ऊसाचं आपण चांगलं व्यवस्थापन जर केलं तर त्यामध्ये आपल्याला जवळपास सुरुवातीच्या ऊसा एवढा किंवा त्याच्या आसपास उत्पन्न मिळू शकतं. तर मित्रांनो, हे जे दहा टक्के शेतकरी हे कोणत्या चुका करत नाहीत आणि हे जे नव्वद टक्के शेतकरी हे कोणत्या चुका करतात ज्यामुळे की त्यांना खोड्या ऊसाचं तिथं चांगलं उत्पन्न मिळत नाही. तर मित्रांनो, हाच आपला आजच्या या व्हिडिओचा विषय आहे की शेतकरी मित्र खोड्या ऊस व्यवस्थापन करताना कोणत्या चुका तिथं करतात आणि त्या चुका सुधारायच्या कशा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे जर तुमचा खोडा ऊस असेल किंवा नसेल तरी पण हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून ज्यावेळेस तुमचा पण ऊस खोड्यामध्ये येईल त्यावेळेस तुम्ही त्याचं योग्य नियोजन करून चांगलं उत्पन्न घेऊ शकता. तर मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, खोड्या ऊसाचं नियोजन करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला करायचं ते म्हणजे ऊस तुटून गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपल्याला तिथं पाचट तिथं कुट्टी करून घ्यायची. पाचरटाची कुट्टी यासाठी करायला लावतोय मित्रांनो, कारण की पाचट जाळून तुम्हाला जेवढे फायदे मिळणार नाहीत तेवढे तर त्याचे तोटे आहेत. परंतु जर तुम्ही पा पाचट नाही जाळलं तर तुम्हाला त्याचे जास्त फायदे आणि कमी तोटे पाहायला मिळतील. पाचट न जाळण्याचे फायदे आणि तोटे सर्व शेतकऱ्यांना माहीत असतात मित्रांनो. पाचट व्यवस्थापन न लवकर होत नाही हे कारण सांगून भरपूर शेतकरी तिथं पाचट पेटवून देत असतात. सरळ सरळ मित्रांनो सांगतो, पाचट न जाळल्यामुळे तिथं तुम्हाला ऑर्गॅनिक खत मिळतं, कारण की पाचटामध्ये आयता, नत्र, स्फुरद आणि पाला असे तीन प्रमुख अन्नद्रव्य आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं ऑर्गॅनिक खत हे म्हणून सुद्धा पिकाला काम करतं. सोबतच जमिनीवरती सारखा थर त्याचा पसरून असतो, त्यामुळं काय होतंय की लवकर तिथं तण उगत नाही मित्रांनो, आणि जमिनीमध्ये जे मित्रबुरशी मित्रकिडे आहेत त्यांची संख्या वाढलेली पाहायला मिळेल, ज्याचा की तुम्हाला पिकामध्ये जास्त चांगला फायदा होईल. परंतु पाचट लवकर कुजत नाही हे कारण सांगून भरपूर शेतकरी पाचट ठेवत नाही, त्याला जाळून टाकतात. पण मित्रांनो, पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जे व्यवस्थापन सांगणार आहे त्यामुळे तुमचं पाचट पण लवकर कुजलं जाईल, सोबतच तुमच्या ऊसाचे ते चांगले फुटे होतील, जेणेकरून तुमच्या उत्पन्नात शंभर टक्के तिथं वाढ होईल. तर मित्रांनो, काय करायचं, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ऊस तुटून गेल्या गेल्या दुसऱ्या दिवशी ते पाचटाची कुट्टी करायची. पाचटाची कुट्टी झाल्यानंतर तुम्हाला जे ऊसाच्या या खोडक्या आहेत तर या खोडक्या काय होतं की ऊस तोडणाऱ्याकडून वरून तुटल्या जातात, त्यामुळं काय होतं तर तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. तर हे जे तुम्हाला खोडक्या दिसतात हे वरून तुटल्यात, याला जो फुटवा आला आहे मित्रांनो तो बघा, तो एकदम बारीक आहे, नादाने, आणि त्याचे पानंसुद्धा पिवळे आहेत. आणि ह्या फुटव्याचा ज्यावेळेस ऊस होईल त्यावेळेस ऊस ज्यावेळेस सात ते आठ कांड्यावरती जाईल त्यावेळेस हा ऊस लवकर पुढे पाडणार आहे मित्रांनो. शक्यतो तर ही कांडी वाळूनच जाणार आहे, परंतु जर झाला त्याचा ऊस तर सात ते आठ कांडीवर गेल्यानंतर हा ऊस लवकर पाडणार आहे किंवा हा ऊस त्यानंतर वाढणार नाही. परंतु ज्यावेळेस जर तुम्ही ऊसाला असं जमिनीलगत तोडून घेता किंवा जमिनीपासून तिची कटिंग करून घेता तर त्यावेळेस काय होतं मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे जाड फुटवा झाला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा फुटवा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जास्त हिरवागार फुटवा आहे, जास्त पानं याला आलेली आहेत, जास्त मजबूत फुटवा आणि खरा फुटवा जेव्हा आपण म्हणतो तर तो हा फुटवा असतो.
तर खोडक्याची कटिंग करून घेणं का महत्त्वाचं आहे मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह दाखवून दिलं, फरक दोघात सांगितला आहे. त्यानंतर मित्रांनो खोडक्याची एकदा कटिंग झाल्यानंतर त्याला आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करायची. बुरशीनाशकाची फवारणी यामुळं करायची कारण की आपण जी कटिंग करणार आहे ती जमिनीलगत करणार आहेत आणि जमिनीमध्ये मित्रबुरशी आणि शत्रुबुरशी अशा दोन्ही प्रकारच्या बुरशी आपल्याला पाहायला मिळतात. तरी शत्रुबुरशी आपल्या खोडक्यावरती अटॅक करणार आहे आणि आपल्या तिथे फुटव्यांची मर होऊ शकते. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला तिथं बुरशीनाशक पण फवारायचं आहे, जेणेकरून फुटव्याची तिथं मर होणार नाही आणि जो फुटवा निघणार आहे तो चांगला सशक्त होऊन चांगला जाड मजबूत विदाऊट मर रोगाचा तिथं फुटवा आपल्याला पाहायला मिळेल. सोबत तुम्ही यामध्ये कीटकनाशक पण वापरू शकता, पण जर तुमची इच्छा असेल तरच कीटकनाशक फवारा, तशी त्याची काय गरज नाही. यानंतर सर्वात महत्त्वाचं करायचं म्हणजे बगल्या चिरायच्यात. बगल्या का चिरायच्यात मित्रांनो, कारण की आपल्या ज्या ऊसाच्या जुन्या मुळ्या असतात त्या म्हाताऱ्या झाल्या असतात, त्यांची न्यूट्रिएंट अपटेक जी क्षमता आहे ती कमी झालेली असते किंवा काही काही तर बंद झालेली असते. अशा वेळेस आपल्याला ह्या जुन्या मुळ्या काढून त्या नव्या मुळ्या फोडाव्या लागतात आणि त्या मुळ्यातून चांगलं न्यूट्रिएंट अपटेक होऊन आपलं पीक ते चांगलं सशक्त उभं राहतं. त्यानंतर मित्रांनो बागल्या चिरत्या वेळेस तुम्ही अजून एक पाचट व्यवस्थापनासाठी अजून एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे बागल्या चिरत्या चिरण्या अगोदर तुम्ही पाचराटावरती एकरी एक एक बॅग युरिया आणि एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार स्वरूपात हे तुम्ही सरीमध्ये टाकून देऊ शकता. यामुळं काय होणार, ज्यावेळेस तुम्ही बगल्या चिरणार त्यानंतर तुमची जी माती आहे ती सरीत पडणार आहे, त्यामुळं काय होणार की लवकर तुमचा पाचट कुजन. त्यानंतर मित्रांनो जी बगले चिरल्यानंतर जी रे रेष पाडणार आहे, जी तिथं जागा होणार आहे त्या जागेमध्ये तुम्ही तिथं आपलं पहिलं खत व्यवस्थापन करू शकता. या खत व्यवस्थापनामध्ये मित्रांनो तुम्हाला वीस किलो फेरस सल्फेट वापरायचं आहे, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं आहे आणि दहा किलो झिंक सल्फेट वापरायचं आहे. यामुळे होणार काय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जो ऊस खोडा ऊस आहे तो जो पिवळा पडतो तर या दुय्यम अन्नद्रव्याच्या डिफिशियन्सीमुळे हा पिवळा पडतो. तर हा पिवळा पडू नये, हिरवा हिरवा होण्यासाठी, चांगला फुटवा होण्यासाठी आपल्याला हे दुय्यम अन्नद्रव्य आपल्या पहिल्या खताच्या डोसमध्ये वापरणं गरजेचं आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो ह्युमिक ॲसिडयुक्त तुम्हाला तिथं खत वापरायचे, जसं की त्या आपण त्याला बायोपॉवर म्हणतो की ते बायोपॉवर वापरायचे. या बायोपॉवरमुळे काय होणार आहे की ज्या तुम्ही मुळ्या खुडल्यात, आता ज्या बगल्या चिरल्यामुळे तुमच्याकडून ज्या म्हाताऱ्या मुळ्या तुम्ही खुडल्यात, चांगल्या सशक्त मुळ्यांची तिथं वाढ लवकर होण्यासाठी आपल्याला इथं ह्युमिक वापरायचं आहे. कारण की ह्युमिकचा वापर भरपूर शेतकऱ्यांना माहीत आहे, चांगल्या मुळ्या फोडण्यासाठी, चांगल्या मुळ्या येण्यासाठी, लवकर नवीन मुळ्या येण्यासाठी ह्युमिकचा वापर केला जातो, हे भरपूर शेतकऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे या खताच्या डोसमध्ये पहिल्यांदा आपल्याला तुम्ही सांगितलेले तीन दुय्यम अन्नद्रव्य आणि यु ह्युमिकयुक्त खताचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो पहिल्या खताचं तुम्हाला इथं नियोजन करायचं आहे. खताच्या डोसाच्या संपूर्ण नियोजनाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट सेक्शनला ऊस पीक व्यवस्थापन ये इथं जाऊन पाहू शकता. यानंतर मित्रांनो ज्यावेळेस तुमचा ऊस सात आठ किंवा दहा कांड्यापर्यंत असेल त्यावेळेस पॉवर टिलरच्या मदतीनं तिथं साऱ्याला माती लावून घेऊ शकता.
ज्यामुळं काय होईल, जे पाचट जे कुजलेलं आहे त्याचासुद्धा व्यवस्थित अजून बारीक चांगली कुट्टी होईल आणि ऊसाला माती लागली जाईल, त्यामुळं ऊस लवकर पाडणार नाही. काही शेतकरी काय करतात, ऊस तुटून गेल्या गेल्या लगेच माती लावून जातात, पण, पण हे चुकीचं आहे मित्रांनो, कारण की ऊसाची माती लावण्यामागं आपला एकच हेतू असतो की ऊस लवकर पडू नये, यामुळे आपण ऊसाला माती लावत असतो. पण अगोदर ऊस उगला नाही तेच आपण माती लावतो, यामुळे आपल्या ऊसाच्या तिथं खुटवे निघण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होतात. अशा प्रकारे मित्रांनो सोप्या आणि एकदम बारीक छोट्या छोट्या चुका ज्या आपले शेतकरी मित्र करतात त्यामुळे त्याला ऊसाचं तिथं उत्पन्न निघत नाही. सोबतच मित्रांनो हे झालं खोड्या ऊसाबद्दल हे महत्त्वाच्या काही गोष्टी होत्या. यानंतर मित्रांनो तुम्हाला ऊसा व्यवस्थित वेळोवेळी खत व्यवस्थापन करायचं आहे. पाण्यामार्फत तिथं वॉटर सोल्युबल खते सोडायची, व्यवस्थित ते वेळेवर फवारण्या घ्यायच्यात, जसं की आपण सुरुवातीच्या ऊसाला करतो. बस मित्रांनो एवढंच करायचं आहे. यानंतर तुम्ही सुद्धा त्या दहा टक्के शेतकऱ्यात येताल की जे म्हणतात की ऊसाचं खोड्याचं उत्पन्न हे सुरुवातीच्या ऊसा एवढं निघतं किंवा त्याच्या आसपास निघतं. मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल तिथं नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्यासारख्या आणखी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण आपल्या ऊसाचं खोड्याचं व्यवस्थापन योग्य करता येईल. धन्यवाद मित्रांनो.